मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. यम्या तेवढी काठी घेर. घोंगडं खांद्यावर टाकीत चौल्या बोलला. कशाला र? घे म्हणल्यावर घ्यावं. उगा टवळ्या रांडवानी फाट फोडू नगस, घे लवकर. घोंगडं खांद्यावर टाकून चौल्या पावल्याच्या दारात गेला. चल उठ पावल्या, येऊया जाऊन. कुठं र? अरे उठ मर्दा, सकाळच्या पारी कुटू नगस. चल, चांगल्या कामाला जायाचं तर जरा खुशीत जावं. उठ लवकर. पावल्या उठला, कमरेला कोयता अडकिवला, फाटकं धोतार खांद्यावर टाकलं, काठी घेतली, हातातली शिग नाचवीत निघाला गडी. वड्यात उतारल्यावरती पावल्यानं विचारलं, कुठ पावतर मजल मारायची र? का आपलं घुम्यावानी नाका मोहर चालत राहायचं? हं, मोहर चल, मग सांगतो तुला. तरी पण चौल्या एका झुडपाजवळ टेकला. पावल्या बी बसला, चिलीम काढली, फका फका फुकली, म्हणाला, एक बातमी समाजली का र? कुठली? रामक्या कातवड्याचा खून झाला. रामक्याचा खून कुणी र केला? आता मला विचार. नव, पण कुणी सांगितलं तुला? आली होती एक बाय, पहाटच्या आली होती, तिनं सांगितलं जंगलात एक नवा फारिस्टर आलाय, तरण्या पुरी पटाटा धरतुया, रोज नवी पुरगी लागत्या त्याला. मग र? मग काय म्हणून विचारतुयास? एका दोन पोरांच्या आईला फारिस्टरनं धरली, ती बाया बोंबालली. रामक्या तिथंच होता. कातवडी गप बसतय व्हय? कामट्याला बाण लावस्तवर फारिस्टर चड्डीत हागला. रामक्याचं पाय धरायला लागला. आईला मज्जा झाली म्हणायची. कसली मजा लेका, हितच तर सगळा घोटाळा झालाय. पडतं घेऊन फारिस्टर घरी गेला, बंदूकच घेऊन आला. रामक्याला भर दिवसा गोळ्या घातल्या त्यानं. सकाळी पहाटच आलेल्या बाईनं डोळ्यानं बघितलं. मला नाही खरं वाटत. अरे समधी हयात रामक्यानं डोंगरामध्ये घालवली हाय. तो असा सहजासहजी कुठला र गावायला? बराबर हाय तुझं, पर घडायचं होतं ते घडलं आता. त्याला तू आणि मी तरी काय करणार र? दोघं बी उठली, चालायला लागली. पावल्या, तुला काय वाटतं यार ह्या घटनेबद्दल? त्या फारिस्टरचा जीवच घेऊया भडव्याचा. दे टाळी, मी बी त्यासाठीच तुला घेऊन बाहेर पडलूया. भडव्याच्या आतडी काढून पटक्यागत वाळत घालू बुरीच्या कुपनावर. चल लवकर.
चौल्या आणि पावल्या दोघं बी डोंगराजवळ आली. मनाशी काहीतरी बेत ठरवला. चिलीम पुन्ह्यांदा फुकली. निघाली रानं तुडवीत. आपल्याच मस्तीत अजिबात न बोलता भराभरा चालत होती. झाडकांडातल्या पायवाटनं डोंगूर चढून दोघं बी कमळ भैरीच्या दरीजवळ आली. दाट करवांदांच्या जाळीतनं वाट काढत काढत निघाली. समद्या अंगाला वरबाडलं. जरा मोहरं गेली तसा पावल्या दचाकला. नेपतीच्या झाडाआड पोलिसांची गाडी उभी होती. चायला अवघडच झालंय आता. कसं र मोहरं जायचं? माग पळावं तर माग बी पोलीस असत्याली. गप, बोलू नगस. आता गोंधळून उपेगी नाही. दोघं बी तिथंच खाली बसली. पोलीस माग काढत फिरत होतं. झुडपातनं माती दगाड टाकत होतं. हातातली दांडकी शिकारीला निघाल्यावानी आपटीत होतं. कवाशी खून झालाय कुणान ठावं. काय अंदाज बांधता येत नव्हता. तारवाटलेल्या डोळ्यानं दोघं बी डोळं ताणून मोहरं बघत होतीत. गांजाची मस्ती अंगभर भिनत होती. फारिस्टरचा जीव घेण्यासाठी हात हुरहुळत होता. करवांदीच्या जाळीवनं एक हिरवा गार साप सरकत आला. आक्षी पावल्याच्या डोळ्यामोहरं लोंबायला लागला. पावल्याचं समद ध्यान पोलिसावर. साप मोहरा आल्याला माहितीच नाही. चौल्यानं खुनानं जवा सांगितलं तवा पावल्या चमाकला. डोळ्याचं तळं झालं. साप आपटून मारणारा गडी पण जाग्यावरती गार झाला. तरी बी कासवावानी मान अडकून मागं सरला. सुटला पळत जाळीच्या बाहेर. चौल्याला बी राहवलं न्हाय. एकाएकी शिट्टी वाजली. घोड्यावानी झेपा टाकीत जोडी पळत सुटली. 10-20 पोलिसांमोहरं दोघं पळून पळून पळणार तर तरी किती? पार घामटा निघाला. रग्गड हुलकावण्या दिल्या पण काय निभावच लागना. मरायची पाळी. पावल्या म्हणला, चौल्या आता कठीण दिसतंया र गड्या. घाबरू नगस, य माझ्या माग. ह्या भडव्यांच्या नाका उलट निघून पुन्हा कमळबहिरीत उतरायचं बघ. चौल्याचा डाव काय पावल्याच्या ध्यानातच येईना. तरी बी तो चौल्या माग भुंगा होऊन पळायला लागला. वाऱ्यागत झाडकांडातनं उड्या फेकत निघाला. पार वर शिखराकडं गेल्यावानी करून चौल्यानं पोलिसासनी चकवा दिला. एकामागं एक पोलीस शिखराकडं पळत सुटलं. दोघं बी आबदार आवाज न करता दरी उतारली तर सरळ कमळबहिरीमध्ये गेली. घळीच्या मोहरं गार पाण्याचं तळं आपोआपच तयार झालेलं. दोघं बी पोट भरून पाणी प्याली. पायावरती पाणी घेऊन सरळ रामक्याच्या घळीत घुसली. 2-3 दालनं वलांडली आणि जोडी बिचाकली. काळ्या भोर मिशांचा लालबुंद फारिस्टर निवांत पेत बसला होता. अंगातल्या कापडावरनं चौल्यानं त्याला वळाकला.
फौजदार बी जोडीला होता. साहेब, तुम्ही काय बी काळजी करू नकासा. आमचा हप्ता न इसारता आम्हाला पोचवा मजी झालं, असं फारिस्टरला म्हणत होता. पांढरं खट्ट दात नाचवीत फारिस्टर आणखी आग्रेव करून करून पाजत होता. चौल्या वैतागला. समद्या अंगाची चैना झाली. आईला ह्याच्या गाढाव लावतो, भडव्यानं फौजदार सुधीक हातात घेतलाय. उद्या त्याला खिशात टाकल, परवा समदी पिरथीमी अंगाखाली घेईल. ह्याला हिसकाच दाखवायला पाहिजेल. चौल्याला गुप्त घळीची आठवण झाली. रामक्यानं त्याला ती कितीतरी येळा दाखिवली होती. पायाखालचा दगडी पाट अलगद बाजूला करून चौल्या आतमध्ये उतरला. पावल्या बी त्यानं आत घेतलं. त्या घळीला खिडकीवानी दोन डोबळं होती. तर एका डोबळ्यातनं समदा डुंगूर दिसायचा तर दुसऱ्यातनं आतल्या हालचाली दिसायच्या. पावल्याला गुदमारल्यागत झालं. पार जीवानिशी मरण्यापरास हे बरं, असं त्याचं मन त्याला सांगायला लागलं. डोंगरावरनं दमल्यालं पोलीस पळत येत असल्याचं चौल्यानं बघितलं. पावल्याला दाखवलं. दोघं बी कटकटस्तवर हसली. पोलिसांचा म्होरक्या पुढं आला. आत घळीत शिरला. फौजदार साहेबामोर सलाम ठोकून उभा राहिला. पार घाबरून गेल्यालं. डोसक्यावरती समदा डुंगूर ठेवल्यावानी पाय पार गळाटल्यालं. फौजदाराच्या अगोदरच फारिस्टरनं डोळं फाडून विचारलं, घावलं का र कुणी? नाही व. का बांगड्या भरल्या तिया वय हातात? तसं नव्ह, दोघ जण दिसल्यावानी झालं, पण वर तिकडं शिखराकडं पळालं तर. अरे मग जा की, आणा जा की र धरून. सगळीकडं शोधलं पण सापडना झाल्या ती. दोघं एकमेकाकडं बघायला लागली. फारिस्टर टाळकं चालवीत म्हणला, मला वाटतं साहेब, ती दोघं फासपारधी तर नसत्याली नव्ह? रामक्याच्या तोंडात त्यांचं नेहमी नाव असायचं. हो हो, फारिस्टर साहेब म्हणत्या ती ते बरोबर हाय. पोलिसानं पुस्ती जोडली तसा साहेब खेकासला. अरे गाढवा, सांगतोयास काय मग? जावा पळा, धरून आणा जावा त्यासनी. नाही कुणी घावलं तर माघारी येऊ नगासा. टाळक्यावरती जोगत्यावानी जग घेऊन तिकडं यल्लामाच्या डोंगराकडं जावा आणि हात हलवीत परत आलासा तर गोळ्या घालीन गोळ्या उंदराच्या. पळा हितनं. मोरक्या माग पोलीस पुन्हा पळाली. उपाशी कुत्र्यावानी ऊन झेलत वनावना हिंडायला लागली. एखादं करवांद घावलं तर पोटात ढकलायला लागली. जीवावरती आल्यावानी पुढं निघाली. फारिस्टरच्या नावानं शिव्या द्या लागली. चौल्यानं मोका साधला. ह्यांच्या आईला ह्यांच्या, दाबूया का दोघांचं बी गळ. पळू सुसाट. पोलीस दमल्या ती कशाला र पळत्या ती ती. नक उगी वाफला आल्यावानी करू नगस. आजच्या दिस थांबूया हिथं. ह्यासनी चांदण्या दावायच्या आणि मगच जायचं. चालेल चालेल.
दोघं बी इतकी पेली व्हती की त्यासनी उभं सुधीक राहता येत नव्हतं. एकमेकाबर बोलायला बघायची, कशी तरी उठायची. तोंडातनं सबुदच बाहेर पडायचा न्हाय. डोळं ताणून थोबाड वासून नुसतं बघायची. पुन्यांदा आडवी हुयाची. 10-5 मिनिटात तर त्यांच्या हालचाली पार निवल्या. मघाशी गेलेला पोलीस तेवढ्यात तिथं आला. आत शिरावं की नकं ह्या इचारानं जरासा थांबला. काळीज हातात घेऊन आत घुसला. मान वर करायचं सुधीक धाडस त्याला झालं न्हाय. खाली मुंडकच करून तो म्हणाला, माफ करा साहेब, नाही व घावलं कुणी. जरा मोहरनं कुणाचाच आवाज येईना तसा पोलीस चमाकला. मोहरं डोळं ताणून ताणून बघायला लागला. दोन्ही धेंड पार आऊट झाली व्हती. उंदरावानी मेल्यागत पडली व्हती. अंगावल्या कपड्यांची सुदबुद सुद्धा नव्हती. कुत्रं मारून टाकल्यावानी पडली होती निवांत. घरार्रा घोरत होती. पोलीस हराकला. त्यानं भुवया उडीवल्या. दबक्या पावलानं तो त्यांच्याजवळ गेला. मटणाचं रवं, शेंगदाणं, तळल्यालं मासं बघून तोंडाला पाणी सुटलं. अरे त्याच्या मारी, देवा परमेसरा, जिथं असशील तिथं सुखात आस र त्वा, असाच प्रत्येक दिस उजडू दे. असं म्हणत समद्या मालावरती तुटून पडला. ही खाऊ का ती खाव असं त्याला झाल्यालं. समद पोटात ढकालला आणि पाणी हुडकायला लागला. एका गलासात थोडी दारू राहिली व्हती. नीट वास घेतला आणि केली घशाखाली रिती. तसाच बाहेर तळ्यावर गेला. हरणावानी वाकून पाणी पेला. भोवतनं पोलीस गोळा झाली. ह्यानं सरळ जेवायला पळा अशी खूण केली. समदी गाडीत बसून पळाली. सोट्या एकटाच तिथं थांबला होता. ह्याच्या आईचं टकुरं, ही शिपुर्ड कशाला थांबलंय हतं? जात पोलिसाची हाय, सहजासहजी चुकणार न्हाय. हवालदारानं तिथलीच जागा जरा पायानं चोखाळली. दिली ताणून तिथं. अंगातल्या कापडासकट गडी कलांडला. बघता बघता घोरायला लागला. चौल्यानं पावल्याच्या कानात काहीतरी सांगितलं. दोघं बी उठली, बाहेर आली. नीट अंदाज घेतला. समदा डोंगूर नजरखाली घातला. पावल्या सरळ मोहरं झेपावला. हवालदाराच्या उरावरती बसला. पोलादाच्या पंजानं त्यानं पोलिसाचं नरडं आवळलं. बेडकावानी डोळं वासून हवालदार मरून हो गेला. इकडं चौल्यानं दारू पिऊन पडलेल्या दोघांसनी गळं दाबून ठार मारलं. एका घोंगड्यामध्ये तिघांचं मुटकुळं बांधलं आणि दिलं टाकून तळ्यामध्ये. दोन पिस्तूल, दोन बंदुकी घेऊन जोडी सुटली वाऱ्यावर. रानडुकरावानी वाट हुडकीत डोंगर उतारली. कळकीच्या बेटातनं वाट काढीत वड्या वड्यानं तरवाडाच्या झुडपातनं दडत दडत मार्गाला लागली. अंगातली कापडं काढली, त्यात हत्यारं गुंडाळली. निघाली उघडी बंब मारुतीवानी. तोंडावरती जग जितल्याचा आनंद पसरत चालल्याला.
वस्तीवर पाय ठेवला, जीवात जीव आला. चौल्यानं गळ्यातल्या 10-12 पेट्यांचा जुडगा कपाळाला लावला आणि म्हणला, जय खंडोबा राया, असाच पाठीशी उभा राहा र. तू मागा असल्यावरती नुसत्या नजरनं डोंगूर गदा गदा हलवीन म्या. हा. समदी हत्यारं दोघांनी मिळून वस्तीपासनं एका हाकवर पुरली. जागा वळकायसाठी याक दगड ठेवला. गपगुमान झोपली. यम्या कूस बदलीत म्हणला, आबा आज रातचं व कुठं जायचं? चौल्या झोपतच बोलला, पंढरपूरच्या माळाला. बराय बराय, तुम्ही जावा, पर आम्हाला उठवू नकासा. येऊ मागणं निवांत आम्ही. वय वय. दोघं बी सकाळी उठून बघत्या ती तर समदी वस्ती रिकामी. चायला कवाशी समदी उठून गेली कुणाला ठाव. रातीच गेल्या ती. आपल्याला र कसं माहिती न्हाय? पावल्यानं आकरीत धडकल्यावानी विचारलं. कसं र माहिती होईल? राती म्या दिल्याली तंबाखू खाल्ली होतीस का तू? वय वय, लेका त्यात धोतराच्या ब्या मिसळल्या होत्या. कशी काय झोप? लय मस्ताड. कमळबहिरीच्या दरीतलं समद सपनात आलं होतं. चला आता. मरळ खिशात टाकावी तशी पिस्तूल दणकीत घालून बंदुका होत्या त्याच जाग्यावरती नीट ठेवून दोघं बी निघाली. गप्पा मारत मारत चालली. काल घाईघाईमध्ये एक गोष्ट इसारली बघ, पावल्या म्हणला. कसली र? लेका त्या दोघांचं खिसं चापचायला पाहिजे होतं तर काहीतरी पैसा अडका घावला असता की. चौल्यानं डाव्या हातानं नोटांचा पुडका पावल्या मोहरं नाचवीत म्हणला, ह्यो नोटांचा पुडका कुणी सासऱ्यानं पाठवलाय व्हय र मर्दा? तुझ्या की माझ्या? तुझ्यावानी यडपाट नाही र म्या. अगोदर खिसं नीट चापासला आणि मगच घातली घोंगड्यामध्ये जुडी. हुशार आहेस र बाबा तू. आमचं टाळकं सदा रिकामं, पाण्याची वाट बघत खोपीत पडलेल्या संक्रांतीसारखं. पावल्यानं समद पैसं मोजलं, 2000 भरलं. चला जाऊया धनलालकडं. पिचपिच्या डोळ्यांचा धनलाल वाटच बघत बसला होता. या या वाघांनो, बसा बसा. पाटील जरा खायला काहीतरी आणा की व. आणतो आणतो. घसघशीत रक्कम आणल्या नव्ह. वय वय. धनलाल काय म्हणायच्या आतच त्यांनी 2000 रुपये त्याच्या मोहरं टाकलं. ठेवा पाटील, आमची बँक म्हणजे तुम्ही. वा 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 असं म्हणत पैसे घेऊन धनलाल आत पळाला. 4 चपात्या घेऊन आला. त्यावरती त्याल चटणी होती. घ्या खावा, अजून स्वयंपाक नाही झाल्याला. 4 घासांत चपात्या खाऊन दोघं बी चवड्यावरती बसली. पाटील, आता पाव तर 50,000 एक रुपये झाला असत्याले आमचं तुमच्याकडं. इतकं र कुठलं, 25,000 एक रुपये झाला असत्याले. असं व कसं? अरे तसंच बाबा, ही बघ वय, ह्यात आम्ही समद टिपते, बघ वाचून. लिवायला वाचायला आलं असतं तर नुसता हातातोंडाचा व्यवहार आम्ही कशाला हवं केला असता.
तुमचा विश्वास नसला तर समदा पैसा घेऊन जावा आता. रिकामी कटकट नका. अरे जीव जपल्यावानी तुमचा पैसा सांभाळतोय आम्ही. उद्या पोलिसांनी पकडलं तर याल का र सोडवायला मला? मागच्या येळला आला तवा बी असंच. माणूस गप बसतोय म्हणजे काय बी बोलायचंय व्हय? चुकलो हो पाटील, चलतो आम्ही. पण पैसा आमच्या गरजेच्या टायमाला द्या बरं का. व्हय व्हय, तुम्ही जावा, कसली बी काळजी करू नका. एवढं पैसा आम्ही संडास धुणाऱ्याला देतोया. तोंड लपवीत दोघं बी गावाच्या बाहेर पडली. पावल्या म्हणला, आईला धनला लय हरामखोर माणूस दिसतोया. हातोहात 25,000ला टोला दिला भडव्यानं. देऊ दे र, त्याला बी मी पचून देणार नाही पैसा. आपल्या अडाणीपणाचा फायदा घ्यायला बघतोया. सोनं नाणं तर किती दिलं, पत्त्याच नाही, तरी बी इवाळतय. काय लेकी टाकी नाही ते आपल्याकडं. अरे असून तरी काय उपयोग हाय? उद्या सरकार इचरल, भडव्यांनो तुम्हाला ना जमीन ना जुमला ना घर ना दार, कुठनं एवढं रुपया आणलंसा? तर काय थोबाड फोडून घ्यायचं व्हय त्यांच्या मोहरं? त्या परास गप्प बसल्यालं बरं. खराय खराय. रानात सापडल ती वल वाळकं तोंडात टाकत जोडी निघाली. वाट कापत एका घाटात आली. मागं बघितलं तर कुणीच नव्हतं. मोरनं एक फटफटीवाला येत होता. चवल्या आडवा झाला, पिस्तूल रोखून उभा राहिला. फटफटवाला लय धूर्त. फटफट उलटी फिरवली आणि गेला टराटरा आवाज काढीत वाऱ्यावर. आई घातली आता, ह्यो सरळ तालुक्याला जाणार. चवल्या, तू कधी कधी गाढवावानी वागतोयास बघ. अरे मी काय त्याचा जीव घेणार नव्हतो. काय भाकरी बिकरी असली तर मागावी म्हणलं त्याच्याकडं. त्यासाठी पिस्तूल धावतोयास व्हय र. बरं चल पळ आता, आता काय धडगत नव. जीव पाठीवर टाकून सुटलं गडी. वस्तीवरती जावं तर आपल्या नादानं बाकीची घावायची. त्या परास असंच जोडीनं फिरावं, मिळल तिथं खावं, अंधार गाठून चोरी करावी, सावली गाठून कुठं बी पडावं. 7 दिवस निघून गेलं. यम्या, चौक्या, ठम्या, बाबुशा समधी घाबारल्याली. अजून दोघं इनाती म्हणल्यावर नक नक ती विचार मनामध्ये या लागलं. दोघं बी नसल्यानं वस्तीचं कुकू पुसल्यावानी झालं होतं. काय करावं समजना. मुक्काम हलवावा तर चुकामुक होईल, न जावं तर पोलीस येऊन भिडत्याली. इकडं चवल्या बी गळाटल्यागत झाला होता. फटफटीवाल्यानं हातात पिस्तूल बघितलं. पिस्तूल घेऊन फिरणारा फासपारधी ह्यांच्याशिवाय दुसरा कोण असतोया? अगोदर 7-8 खुनांमध्ये नाव अडकलंय. कशाचं काय, सगळ्या जन्माचं बरबाद झालंय. जिथं पाय ठेवावा तिथं हायच गाळ, गुडघ्या पावतूर चिखुलच नुसता. यम्या तर बिराडला. म्हणला, आज दिवसभर वाट बघायची, रातच्या 10ला तळ हलवायचा, सरळ नेहरवाडीचा माळ गाठायचा. काय? हो हो. असं किती दिस काट्यावर नाचायचं र?
दिस मावळायच्या टायमाला सारी जण जाळ करून खेकडं भाजत होती. नांगा भाजल तसा कडाडा फोडून खात होती. तेवढ्यात चौक्या आणि पावल्या हजार. नांगरटीत फिसलून काढल्यावाने पार तोंड उतारल्याली. डोळ्यात खुनाची नशा चढल्याली. समद्या अंगात इस्तू पेटल्याला. जोडी आली, बसली. समदी वस्ती भोवतीनं जमली. चौल्यानं यम्याला खून केली तशी यम्यानं समदी बाया माणसं आत पालात पाठवली. 8-10 गडी ताट झालं. चौल्या म्हणाला, काय र चौक्या, सरकारी माणसं इथं आली होती तर का र कुणी? नाही नाही, अजाबात नाही नाही. ह्या 7-8 दिवसात कुणीच फिराकलं नाही इकडं. चौल्यानं पावल्याकडं बघितलं. पावल्यानं डोळं वासून नुसतं मानगूट हलवलं. कसला तरी विचार केला. बोलला, यम्या दारू हाय का र थोडी? रग्गड हाय. गाव विठोबाचं असलं तरी हजार भट्ट्या कडनं हाय त्या. आण मग. घशाखाली दारू ढकलीत दोघं बी बोलत होती. म्हाताऱ्या चौल्याच्या गळ्यातल्या पेटीत एक लाल खडा चमकत होता. केसात माती शिरली होती. छातीवर काहीतरी वळवळत होतं. छाती खाजवीत चौल्या बोलत होता, यम्या, चौक्या, बब्या, समदी सावध असा. पोलिसांचं काय सांगता येत नाही. चार बकरी मारल्या ती म्हणल्यावर धनगार गप बसत्या ती व्हय. चौल्याचं बोलणं समद्यांच्या ध्यानात आलं. पोटात चर्र झालं. एवढा धिप्पाड म्होरक्या गेला तर आपलं र कसं हुयाचं, असा बी विचार एका एकाच्या मनात आला. तेवढ्यात पावल्या गराजला, जेवण लवकर आटपा र, आज तळ हलवायचा हाय. कुठं जायचं? धगाडीच्या माळावर. सगळी चिडीचिप. कशाला कोण काय बोलतया. 10 वाजायला तळ हलला. बारदान फिरदान नीट बांधून गयावरती लादलं. पोत्यातनं भांडी कुंडी भरली. कोंबड्यांची डालगी बायकांनी टकुऱ्यावर घेतली. एका चिचुळ्या वगळाटात तांडा घुसला. आपऱ्या जागतनं वाट काढीत काढीत निघाला. शिट्टी वाजली तशी पळता भुई थोडी झाली. शेत पेरावं तसं समदीकडं पोलीस उभा असल्यालं. थडाथड गोळ्या दणाणल्या. उरावला बोजा घेऊन गया जाग्यावरती कोसाळल्या. ठम्याच्या टाळक्याच्या तर शिनड्या झाल्या. काशीचा एक पाय बाद झाला. बायांनी डोसक्यावरलं कोंबड्यांचं खुराडं खाली टाकलं. साऱ्या माळानं रिकाम्या कोंबड्या देवाला सोडल्यावानी पळायला लागल्या. कोल्या मुंगसाची मज्जा झाली. बारकी चिरकी पोरं ढोरं गळ्यात घेऊन बाया पळत सुटल्या. 60-70 पोलिसांच्या गराड्याम्होरं कुणाचं काय चालतंया. रातभर धिंगा नुसता. 2-3 महिन्यांच्या पोरांनी तर लय कालवा केला. घुबडांनी आमुशाला अंधाराच्या पोटात शिरून बोंबलावं तसं झालं. कुणाला कुणाचा मेळ न्हाय. पोलिसांनी बॅटऱ्या लावल्या. उजेड साऱ्या माळानं माणसं हुडकायला लागला.
फौजदारानं चौल्याला हेरला. अख्खी गाडी त्याच्या मागं धावत नेली. बॅटरीचा झोत त्याच्या अंगाशी लपटू लागला. गोळी लागली तसा चौल्या नांगरटीत कोसळला. म्हाताऱ्या हाडात रग अजून बी कायम होती. वाघासारखं तोंड धापा टाकीत होतं. उजव्या हातातनं रगात गळत होतं. डाव्या पायावर घोट्या शेजारनं बी गुळी चाटून गेली होती. गाडी जवळ येऊन थांबली. उजेड जरासा अंधुक झाला. त्याचा फायदा घेऊन चौल्यानं पिस्तूल झाडलं. एक हवालदार जाग्यावरच ठार झाला. फौजदारानं बुटाच्या लाथेसरशी पिस्तूल उडवून लावलं. तसा चौल्याचा दम खुटला. रेड्यावानी दांडगा गडी, पण गपगुमान पोलिसांच्या बेडीत अडकला. हलू नगस, नाहीतर छातीतच गोळी झाडीन. हं, एवढ्या शिरा कशाला ताणतायसा फौजदार साहेब? म्या नुसतं तुम्हाला आवाळलं तर कडाकडा चुरा होईल तुमच्या हाडांचा. हातात हत्यार हाय म्हणून वाड्या मोरच्या कुत्र्यावानी भुकणं बरं नव्हं. अरे जा, आत्ता माझ्या जाळ्यातनं तू सुटू शकत नाहीस. तर र मोठा यमाचा बाप लागून गेलास नव्ह तू. एवढी मस्ती चांगली नव्ह साहेब. कुणाची मस्ती काढतोयास भाडखाव? असं म्हणत साहेबानं हातातल्या काठीचा एक झनाटा चौल्याला हाणला. फटका बसला तशी काठी टणकिरनं उडली. साहेब, काठी सांभाळा, मोडली बिडली तर पुन्हा पंचायत व्हायची. आम्हाला काय, आभाळ पाठीवर पडलं तरी झेलायची सवय झाल्या. <laughs> चौल्याला नजरबंद कोठडीत ठेवण्यात आलं. त्याच्यावर 8 खुनांचा आरोप करण्यात आला. सरकारनं त्याला जामीन सुधीक नाकारला. दिस पालटायला लागलं. वाघागत रातभर मस्ती करत हिंडणारा चौल्या तुरुंगात पार करपून गेला. समधीकडं पहारा. आदुगर पळाल्यानं सरकारचा तर लयच डोळा. त्यात सरकारी हत्यारं पळिवल्याली. मग काय, भुंगा सुधीक फटीतनं आत जाणार नाही अशा कोठडीत चौल्याला ठेवला होता. हातापायात मनामनाच्या बेड्या. आतल्या दगडी भिंतीवर टाळकं आपटून जीव द्यावा असं वाटत होतं. तरी बी गडी निवांत दडून राहिला होता. डोळं झाकलं तरी मन शिवारभर हिंडत होतं. पावल्याला हुडकत होतं. समदा तुरुंग नजरखाली उलता पालता होत होता. पहाऱ्यावरच्या पोलिसांची नजर त्याला सापागत इटुळं घालून बसली होती. सगळ्या जिल्ह्यात बातमी पसारली. चौल्या फासपारध्याला पोलिसांनी धरलं. माणसं सरकारचं कौतिक करायला लागली. कमाल हाय पोलिसांची, काळाला बेड्या घातल्या. मागे हीच माणसं चौल्याचं कौतिक करत होती. आता उलाटली. माणसासनी काय, खाऊपासरी आत्ता एक बोलत्या आली तर पुन्हा दुसरं. श्रीमंताचं जीव भांड्यात पडलं. यापारी फिपारी सुखानं जेवायला लागलं. देगावचं मिलिटरीवालं तर रजा संपायच्या आतच भ्यापोटी नोकरीवरती हजर झालं. वस्ती मातूर कुकू पुसलेल्या रानमुंड बायवानी मुकी झाली. डोळ्यातल्या आभाळाला दुखणं सांगायला लागली.